ए नको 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 ओ आणलं थोडं मागे मित्रा.
अरे सौरभ, सगळं काम आहे, मागे ना, ये मागे, ये ना मागे, तुम्ही तिकडून मागे या ना.
लाईटच उलटी सुट्टी आहे. ए सरक मागे, सरक जोशी मागे सरका, सरका ना मागे साहेब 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 अरे मित्रा
दाखवा ना साहेब एक जरा.
हा जो पोर्शन आहे स्टेशनचा या बाजूला
काय करतो.
आता सर्व्हिस रोड हे घोडबंदर रोडमध्ये मर्ज होत आहेत आणि त्यानंतर कोणत्याही दुर्घटना होऊ नये यासाठी मेट्रोच्या वतीने, MMRDAच्या वतीने काय उपाययोजना करण्यात येत आहे याची माहिती देखील या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप. सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये मर्ज झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठी उपाययोजना सर्व जे अधिकारी आहेत, सगळे MMRDAचे आणि महापालिकेचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडून याबाबत
माध्यमातून आढावा घेतला जातो.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहे ते
सूचना दिल्या जात आहेत. अरे अजिंक्य कामाचा फोन करतो. Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री
MMRDA Pratap सरनाईकांचा पाहणी दौरा तिकडे आहे. हा बोल ना.
लागला बंद.
सरका अजून मागे सरका.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. ठाण्याच्या घोडबंदर परिसरामध्ये आहोत आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक
हे आपलं
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वतीने
आणि इथून असं पण घेतो गाड्या ज्या इथे आहेत, त्या इथूनच आतमध्ये होतील त्या.
सर्व माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पाहू शकता. मेट्रोचे जे काम सर्व जे अधिकारी आहेत, सगळे MMRDAचे आणि महापालिकेचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडून याबाबत
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून आढावा घेतला जातो.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहे ते
सूचना दिल्या जात आहेत.
किती विचार करावा आणि किती त्यांना व्हॅल्यू द्यावी हे सुद्धा आपल्याला समजायला हवं की आपण का म्हणून शेवटी आम्ही ह्या राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून गेली 30 वर्ष काम करतो. आम्ही काय अशी वक्तव्य करत नाही जेणेकरून आम्हाला राजकीय फायदा त्यातनं होईल. परंतु कसे हे दुबे चौबे पांडे जे आहेत ते अशाच पद्धतीचं राजकीय वक्तव्य करून स्वतःचा काहीतरी फायदा व्हावा या दृष्टिकोनातून Maharashtra तील शांतता जी आहे ती बदलवत असेल किंवा बिघडवत असेल तर निश्चितपणे त्याचा निषेध व्हायला हवा.
सर, शिवसेनेचा बाप मीच असं परिणय फुके म्हणतायत.
सर
हे संतप्त विधान त्यांनी केलेलं आहे.
नाही तर मला त्या बाबतीत काय माहिती नाही, माहिती घेऊन बोलू.
भाजपचे आमदार परिणय
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी तपासाच्या वेळेस मोदींचं नाव घ्या असं दबाव साध्वी प्रज्ञा सिंगांवर टाकण्यात आला.
छळ करण्यात आला असं साध्वी प्रज्ञा म्हणालेले आहे.
नाही, आता त्या साध्वी प्रज्ञांनी हे वाक्य पूर्वी सुद्धा सांगायला हवं होतं. त्या बाबतीत मला काही एवढं मोठं प्रकरण ते आहे की त्या बाबतीत उगाच काही मी माझं वक्तव्य करून वेगळं काही बोलणार नाही, परंतु त्या बाबतीत मला काही माहिती नाही.
सर, काही दिवसापूर्वी
तर पक्ष आणि चिन्हासाठी निकाल लवकरच समोर येणार आहे. राज्यात मोठ्या घडामोडी घडणार आहेत.
नाही येणार ना, पक्ष आणि चिन्हाचा निकाल येणार. पक्ष आणि चिन्ह शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाला मिळणार आहे आणि तो पक्ष एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं लोकसभा विधानसभा लढवल्या त्यांच्याच पक्षाला ते चिन्ह आणि पक्ष मिळेल. कारण शेवटी कुठेतरी सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलेलं आहे की जी संख्या असते त्या संख्येला बळ एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे, म्हणून आम्हाला धनुष्यबाण मिळालेलं आहे. पक्ष आणि चिन्ह हे आमच्याकडेच राहणार.
तर कॉन्ट्रॅक्टरना द्यायला पैसे नाहीयेत, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत आणि हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणार आहोत असं काँग्रेसचे नेते सतेज पाटील म्हणतात.
हो, त्यांच्या कार्यकाळामध्ये किती कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आत्महत्या केली याची यादी काढायला हवी, म्हणजे त्यांना कळेल की त्यावेळेस जर त्यांनी असे आंदोलन केलं होतं, ते मंत्रिपदी सुद्धा राहिले होते, त्यावेळेस जर त्यांनी असं आंदोलन केलं असतं तर ह्या आत्महत्या त्यांच्या काळामध्ये रोखल्या असत्या कॉन्ट्रॅक्टरने, तर ही परिस्थिती आज आली नसती.
तर Maharashtra च्या राजकारणामध्ये यापुढे वेगवेगळ्या गोष्टी
सनातन धर्म.
काही दिवसापूर्वी एक 21 वर्षीय तरुणी
घडणार आहे. या अगोदर शेकापच्या मंचावरती राज ठाकरे पाहायला मिळाले, आता बच्चू कडूंची देखील ते भेट घेणार आहे. काय वाटतं येणाऱ्या काळात राज ठाकरे वेगवेगळ्या विषयावर?
चांगलं आहे बघा, राज ठाकरे साहेब सगळ्यांच्या भेटी घेतात, ही खरोखर चांगली गोष्ट आहे. त्यांनी ह्यापूर्वी करायला पाहिजे होतं. आजपर्यंत काय ते करायचे, फक्त भारतीय जनता पक्षाचे नेते, आमचे शिवसेनेचे नेते यांच्याच भेटीगाठी घ्यायच्या. आता ते सर्व पक्षीय नेते झालेले आहेत, सगळ्या पक्षाच्या नेत्यांची भेट घेते, ही चांगली गोष्ट आहे. Maharashtra तील राजकारणामध्ये ही सुसंस्कृत पद्धती फार पूर्वीपासून आहे. प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांनी ही संस्कृती Maharashtra मध्ये रुजवली आहे आणि त्या मार्गाने जर ते चालत असतील तर त्यांचं स्वागत करायला हवं.
सर, एका 21 वर्षीय तरुणी गझल तुटेच्या नावाची होती, ती या ठिकाणी घरातून निघाली होती आणि डंपरने त्याला उडवला होता. अर्धा तास ती याच रस्त्यावर पडली होती. कुठलाही ॲम्ब्युलन्स नव्हता, कुठल्याही MMRDAचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी त्याच्या घरीवरती आतापर्यंत गेलेले नाही. त्याला कुठल्याही प्रकारची मदत आतापर्यंत भेटली नाहीये.
मला कल्पना नाही, तुम्ही माहिती द्या, आपण सर्वतोपरी मदत त्या कुटुंबियांना करू.
तर पेट्रोल पंप आता जो ST depot आहे ते तिकडे होणार आहे.
पेट्रोल पंप आता विकणार आहे.
काय वाटतं यांनी फायदा मोठा
राज्यामध्ये पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगतो की राज्याचा परिवहन मंत्री म्हणून किंवा ST महामंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी हा निर्णय घेतला की केंद्र शासनाच्या संबंधित इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम ह्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या आम्हाला म्हणजे ST महामंडळाला दरवर्षी सुमारे 32,000 कोटी रुपये, 3200 कोटी रुपयाचं डिझेल देत असतात. म्हणजे आमच्या ज्या 14,000 गाड्या आहेत त्यांना आता भविष्यामध्ये गाड्या वाढल्यानंतर ते कदाचित 3,500 4,000 कोटी रुपये सुद्धा त्याची किंमत होऊ शकेल. परंतु आजपर्यंत आम्हाला जशी सूट द्यायला पाहिजे तशी सूट दिली जात नव्हती आणि मी त्यांच्याशी जवळजवळ 4 ते 5 बैठका संबंधित कंपनीच्या सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांशी घेतल्यानंतर त्यांनी 1 ऑगस्टपासून आम्हाला अजून 30 पैसे सूट दिलेली आहे. म्हणजे ह्या 30 पैशा सुटेमुळे जवळजवळ वर्षाला आजच्या तारखेला 14,000 बसेस असताना आम्हाला 12 कोटी रुपयाचा फायदा होतोय. म्हणजे नुकसान आमचं वाचतंय आणि फायद्यामध्ये त्याचं रूपांतर होत आहे. आणि त्याच वेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली होती की ST महामंडळाच्या 251 ठिकाणी आमचे पेट्रोल पंप आहेत, डिझेल पंप आहेत, त्यातनं फक्त STच्या गाड्यांनाच डिझेल मिळतं किंवा पेट्रोल भरलं जातं. आता त्याऐवजी इंडियन ऑइल, हिंदुस्थान पेट्रोलियम, BPCL ह्या कंपन्यांबरोबर आम्ही सामंजस्य करार करणार आहोत आणि हे जे पेट्रोल पंप आहे ते सर्वसामान्य लोकांना सुद्धा त्यातनं इंधन कसं उपलब्ध होईल अशा पद्धतीनं आम्ही त्याचं विकसित करणार आहोत आणि नवीन टेक्नॉलॉजीनुसार त्यामध्ये फूड कोर्ट वगैरे सुद्धा निर्माण करणार आहोत, तर जेणेकरून ST महामंडळाचं उत्पन्न वाढेल आणि त्याचबरोबर ह्या ज्या जागा आहेत त्यांच्या विकसित होतील. त्यामुळे उत्पन्नाचा एक नवीन स्रोत ST महामंडळाला आता निर्माण होणार आहे. त्यामुळे आम्हाला दरवर्षी जी काही हात पसरावे लागतात आमच्या प्रत्येक गोष्टीसाठी राज्य शासनाकडे, तेवढ्या मोठ्या प्रमाणात पसरावे लागणार.
सर, एसटीचं जसं उत्पन्न एसटीचं जसं उत्पन्न वाढत तुम्ही म्हणतात, मात्र काही दिवसापूर्वी बार चालक मालकांनी आंदोलन केलं होतं, त्यांचं उत्पन्न घटलेलं आहे, टॅक्स वॅट मध्ये वाढ केलेली आहे, परवाना देखील वाढ केलेली आहे.
सर, लाडकी बहिणीला एक महिन्यापासून पैसे आला नाही.
काय एकंदरीत हॉटेल बंद करावं लागेल असं?
माझं तर म्हणणं त्यांचं उत्पन्न त्यांचं नाही, बार मालकांचं हॉटेल चालू राहिले पाहिजे, रेस्टॉरंट चालू झाले पाहिजे, कारण तुम्हाला आम्हाला खायला सुद्धा रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये जावं लागतं. परंतु बार जर बंदच झाले तर ते सगळ्या Maharashtra तील सगळ्या महिला त्यांचं स्वागतच करतील. मी तर माझं स्पष्टपणे भूमिका आहे की बार बंद झालेले आणि प्रामुख्याने लेडीज बार बंद झालेले कधीही चांगलं आहे, त्यांनी बंद करावे, त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करू.
पण लिकर दर वाढल्यामुळे कुठेतरी
आम्ही त्यांच्या भूमिकेचं स्वागत करू. ज्याची ऐपत आहे त्यांनी जावं ना, परंतु राज्याला जर महसूल वाढीसाठी, आमचं तेच म्हणणं आहे, महसूल वाढीसाठी आम्ही ही भूमिका घेतलेली आहे, परंतु महसूल वाढ करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्वसामान्य आमचा जो Maharashtra चा नागरिक आहे तो ह्या बारमध्ये जाऊ नये ही सुद्धा आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही आमचं त्या हॉटेलवाल्यांचं आणि रेस्टॉरंटवाल्यांचं स्वागत करतोय.
तळीराम नाराज होतील ना?
तळीरामांना नाराज होऊ दे, त्यांच्या आमच्या लाडक्या बहिणी आमच्या बरोबर आहेत, त्यामुळे तळीराम किती नाराज झाले तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
सर, एक महिन्या
गायमुख पासून कापूरबावडी पर्यंत जे मेट्रोची कामं चालू आहे त्याची आम्ही पाहणी करतोय. प्रामुख्याने अनेक नागरिकांची तक्रार अशी होती की मेट्रोचे जे पिलर आहेत ते रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत, मेट्रोचे जे जिने आहेत तेही रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे ती नाकारता येणार नाही. कारण ज्यावेळेस मेट्रोचं काम चालू झालं 5-6 वर्षापूर्वी त्यावेळेस हा सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये विलिनीकरणाचा प्रस्तावच नव्हता, परंतु मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना मी त्यांना प्रस्ताव ठेवला की ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी फक्त रिक्षा किंवा गाड्या पार्किंग केल्या जातात, काही अनधिकृत स्टॉल लावले जातात आणि त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना काही तिथनं गाड्याही नेता येत नाही. त्यामुळे हा सर्व्हिस रोड आम्ही मुख्य रस्त्यामध्ये मर्ज केला. 600 कोटी रुपये त्यासाठी आम्ही MMRDAच्या माध्यमातून खर्च करतो आणि पुढील 6 महिन्यामध्ये तो सर्वसामान्य ठाणेकरांच्या सेवेमध्ये सुद्धा हा सर्व्हिस रोड येणार आहे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की हे जिने जे मध्ये आलेले आहेत त्यावर आम्ही मार्ग काढलेला आहे. हा जो परिसर मेट्रोचा स्टेशनचा आहे त्या परिसरामध्ये पूर्ण जसं ठाण्याला सॅटिसच्या खाली आम्ही बस, टॅक्सी, रिक्षा आणि त्याचबरोबर ST आणि परिवहन सेवेच्या बसेससाठी जागा जी राखीव ठेवलेली ती जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात येईल, जेणेकरून प्रवासी मेट्रो चं जे शेवटचं स्टेशन आहे तिकडनं खाली उतरल्यानंतर त्याला सेफ्टी होईल आणि त्याला कुठल्याही प्रकारे भरधाव गाड्यांच्या समोर जावं लागणार नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी अपघात होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका MMRDAच्या अधिकाऱ्यांना घ्यायला मी आज सांगितलेलं आणि त्याचं प्रेझेंटेशन पुढील 15 दिवसामध्ये आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे करू आणि ते प्रेझेंटेशन त्यांना मान्य झाल्यानंतर मग आम्ही पुढली कारवाई जी आहे ती करू. परंतु एका अर्थी काही गोष्टी चांगल्यात म्हणजे वाईटातून चांगलं होतं तसं हे झालेलं आहे, कारण प्रत्येक मेट्रो स्टेशनच्या बाहेर लोकांना स्वतःचा असा वाहतूक विरहित, कोंडी विरहित हा परिसर मिळणार आहे आणि त्यामुळे जाण्या येण्याला सुद्धा त्यांना अतिशय जे त्रासाला सामोरं जावे लागतं प्रत्येक ठिकाणी, त्याचा इकडे जावं लागणार नाही.
सर्व्हिस रस्ता आणि हायवे एकत्र आल्यामुळे इकडचे स्थानिक नागरिकांचे देखील तक्रारी आहेत की आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागतं, त्यामुळे कुठेतरी
नाही बघा कसं आहे की आता घोडबंदर रोड झपाट्यानं जसा ह्या परिसरातील नागरी वस्ती वाढत चालली आहे तसं घोडबंदर रोड हा एकच आहे. आम्ही पुढे फाउंटन गायमुखपासून फाउंटनपर्यंत तो रस्ता सुद्धा मेट्रो 10 आणि 60 मीटरचा रस्ता आम्ही करतोय, ते जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही. आता हा जो सर्व्हिस रोड मर्ज झाला मुख्य रस्त्यामध्ये, त्यामुळे 6 महिन्यामध्ये चालू झाल्यानंतर जी वाहतूक कोंडी ती काही प्रमाणात कमी होईल, कारण अजून आनंदनगरचा आणि एक साईडचा भाईंदरपाड्याचा ब्रिज सुद्धा चालू व्हायचा आहे, तोही आम्ही 2 महिन्यामध्ये चालू करू. परंतु ह्या सगळ्या 6 महिन्याच्या प्रक्रियेमध्ये हे रस्ते एकत्र झाल्यानंतर वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होईल आणि MMRDAचे अधिकारी त्या माध्यमातून काम करतायत.
सर, 20 वर्षानंतर आम्ही एकत्र येऊ शकतो तर तुम्ही कशाला भांडता असं कार्यकर्त्यांना आव्हान जे आहे ते राज ठाकरेंनी केलेलं आहे आणि मुंबई महापालिकेत 100% आपली सत्ता येणार आहे, तुम्ही कामाला लागा असं कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलं.
मला वाटतं निवडणूक आले की Marathi भाषा
नाही, आता आता बघा, एकत्र कुणाबरोबर येतं हे त्यांनी सांगितलेलं नाही आहे ना. एकत्र कुणाही बरोबर येऊ शकतात. 20 वर्षानंतर एकत्र भारतीय जनता पक्षाबरोबर येऊ शकतात, शिवसेनेबरोबर म्हणजे आमच्याबरोबर येऊ शकतात, ते इतर पक्षांशी सुद्धा येऊ शकतात. बघूया ना, अजून तर काही कोणी युती आघाडी झालेलं नाही. पुढे भविष्यामध्ये काय होतं हे आता सांगून चालणार नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की मुंबई महापालिकेमध्ये, ठाणे महापालिकेमध्ये असू द्या किंवा MMR क्षेत्रातील सर्व महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता येईल एवढं नक्की.
सर, काही दिवसापूर्वी या ठिकाणी गझल तुटेच्या नावाची
सर, हिंदी हिंदीचा मुद्दा जो आहे तो सर्वत्र पोहोचवा असं त्यांनी सांगितलंय, पण हिंदी भाषिकांचा अपमान करू नका असं देखील राज ठाकरे आज म्हणाले.
राज ठाकरे म्हणतात.
बरोबर आहे, म्हणजे हिंदी भाषिकांचा अपमान करून Marathi भाषा पुढे नेण्याचं धोरण जर त्यांचं नसेल तर त्यांचं ह्या भूमिकेचं स्वागतच करायला हवं. कुठेही कुठल्याही हिंदी भाषिकांना मारहाण करण्यापेक्षा, त्यांच्या कानाखाली आवाज काढण्यापेक्षा किंवा शिवीगाळ करण्यापेक्षा त्यांना जर प्रेमाच्या भाषेमध्ये, जसं शिवसेनेची भाषा आहे की आम्ही आमच्या सगळ्या शिवसेनेच्या शाखेमध्ये Marathi भाषेची पुस्तकं ठेवलेली आहेत, त्यांना आम्ही हिंदी भाषिकांना शिकवतो. MMR क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढत चालली, हिंदी भाषिकांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेली आहे. म्हणून काय Marathi भाषिक कमी झालेले नाही, Marathi भाषिक तेवढेच आहेत, फक्त हिंदी भाषिकांची संख्या वाढलेली असल्या कारणानं त्यांचा टक्का हा दिवसेंदिवस Marathi टक्का कमी होऊन त्यांचा टक्का वाढतो, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. परंतु राज ठाकरे यांनी जर अशी भूमिका घेतली असेल तर नक्की त्यांचं स्वागत करायला हवं.
सर, निशिकांत दुबे यांनी पुन्हा राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना डिवचलेलं आहे.
दुबेंचं
Marathi भाषेवरून किंवा भाषिक वादावरनं त्यांचं राजकारण या महापालिकेत संपेल असं म्हणतायत. 30% लोक Marathi बोलतात.
बघा, मी तर निशिकांत दुबे, चौबे, पांडे कोण आहे ते यांना मी ओळखत नाही, परंतु त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचा Maharashtra तील मीडियाने किती विचार करावा आणि किती त्यांना व्हॅल्यू द्यावी हे सुद्धा आपल्याला समजायला हवं की आपण का म्हणून शेवटी आम्ही ह्या राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून गेली 30 वर्ष काम करतो, आम्ही काय अशी वक्तव्य करत नाही जेणेकरून आम्हाला राजकीय फायदा त्यातनं होईल. परंतु कसे हे दुबे, चौबे, पांडे जे आहेत ते अशाच पद्धतीचं राजकीय वक्तव्य करून स्वतःचा काहीतरी फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातून Maharashtra तली शांतता जी आहे ती बदलवत असेल किंवा बिघडवत असेल तर निश्चितपणे त्याचा निषेध व्हायला हवा.
सर, शिवसेनेचा बाप मीच असं परिणय फुके म्हणतायत. हे संतप्त विधान त्यांनी केलेलं आहे.
नाही तर मला त्या बाबतीत काय माहिती नाही, माहिती घेऊन बोलू.
भाजपचे आमदार परिणय
सर, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी तपासाच्या वेळेस मोदींचं नाव घ्या असं दबाव साध्वी प्रज्ञा सिंगांवर टाकण्यात आला.
छळ करण्यात आला असं साध्वी प्रज्ञा म्हणालेले आहे.
नाही, आता त्या साध्वी प्रज्ञांनी हे वाक्य पूर्वी सुद्धा सांगायला हवं होतं. त्या बाबतीत मला काही एवढं मोठं प्रकरण ते आहे की त्या बाबतीत उगाच काही मी माझं वक्तव्य करून वेगळं काही बोलणार नाही, परंतु त्या बाबतीत मला काही माहिती नाही.
सर, काही दिवसापूर्वी सर
तर पक्ष आणि चिन्हासाठी निकाल लवकरच समोर येणार आहे. राज्यात मोठ्या घडामोडी घडणार आहेत नक्कीच.
नाही, येणार ना, पक्ष आणि चिन्हाचा निकाल येणार. पक्ष आणि चिन्ह शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाला मिळणार आहे आणि तो पक्ष एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं लोकसभा विधानसभा लढवल्या त्यांच्याच पक्षाला ते चिन्ह आणि पक्ष मिळेल. कारण शेवटी कुठेतरी सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलेलं आहे की जी संख्या असते त्या संख्येला बळ एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे, म्हणून आम्हाला धनुष्यबाण मिळालेलं आहे. पक्ष आणि चिन्ह हे आमच्याकडेच राहणार.
सर, काही दिवसापूर्वी.
तर कॉन्ट्रॅक्टरना द्यायला पैसे नाही आहेत, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत आणि हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणार आहोत असं काँग्रेसचे नेते सतेज पाटील म्हणतात.
हो, त्यांच्या कार्यकाळामध्ये किती कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आत्महत्या केली याची यादी काढायला हवी, म्हणजे त्यांना कळेल की त्यावेळेस जर त्यांनी असे आंदोलन केलं होतं, ते मंत्रिपदी सुद्धा राहिले होते, त्यावेळेस जर त्यांनी असं आंदोलन केलं, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री अगोदरच देतील.
सर, सनातन धर्मामुळे वाटोळं झालंय असं मत जितेंद्र आव्हाडांनी व्यक्त केलं आहे.
जितेंद्र आव्हाडांचा धर्म कुठला हेच मला अजूनपर्यंत गेल्या 40 वर्षात कळला नाही. ते कधी मुंब्र्याला जाऊन वेगळा धर्म, वेगळे फेटे बांधतात, कळव्याला येऊन वेगळे फेटे बांधतात, ठाण्याला येऊन वेगळे फेटे बांधतात, एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला जाताना अजून काहीतरी वेगळे फेटे बांधतात. त्यामुळे त्यांनी सनातन धर्म, हिंदू धर्माविषयी काहीच बोलू नये. त्यांच्या जे वाक्य मी बघितली ती वाक्यरचना कुठल्यातरी एखाद्या पुस्तकातून त्यांना दिलेली असेल असं वाटतं आणि त्या पद्धतीचं ते बोलत असतात. परंतु सनातन धर्म आणि हिंदू धर्माबद्दल आम्हाला प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत.
सर, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्या?
खूप खूप शुभेच्छा देतो. सनातन धर्मातूनच तुमचा जन्म झालेला आणि मृत्यू सुद्धा सनातन धर्मातूनच होणार आहे. त्यामुळे ह्या पृथ्वी तलावर येत असताना सनातन धर्माशी एकनिष्ठ राहावं अशी भूमिका किंवा असं वचन त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सर्वसामान्य जनतेला द्यावं अशी मी शुभेच्छा त्यांना देतो.
सर, शेवटचा प्रश्न.